नमस्कार मित्रांनो, सध्या प्रयागराज उत्तर प्रदेश येथे महाकुंभ मेळा चालू आहे आणि अगदी व्यवस्थित चालू असताना काल एकोणतीस तारखेला एक छोटीशी घटना घडलेली आहे. परंतु मीडियाच्या माध्यमातून त्या घटनेचं खूप मोठा बाऊ केला जात आहे आणि तिथलं सरकार कशा पद्धतीनं दोषी आहे, कशा पद्धतीनं अपयशी आहे हे सांगण्याचा मीडियाच्या माध्यमातून प्रयत्न चालू आहे. परंतु जी काही तिथं घटना घडली तिचं दुःख सर्वांनाच आहे, तिथल्या मुख्यमंत्र्याला आहे, देशाच्या पंतप्रधानाला आहे आणि सर्वसामान्य जनतेला सुद्धा आहे. परंतु काही राजकारणी त्या घटनेचं राजकारण करून तिथलं सरकार कसं अपयशी ठरलेलं आहे हे सांगण्याचा किंवा दाखवण्याचा प्रकार करत आहेत, मीडियाच्या माध्यमातून असन किंवा त्यांच्या वक्तव्याच्या माध्यमातून असन. परंतु तसं काही नाही, कारण मित्रांनो मी तिथं स्वतः जाऊन आलेलो आहे. तिथं जी काही घटना घडलेली आहे, जिथं काही चेंगराचेंगरी झालेली आहे, त्या चेंगराचेंगरीमध्ये जे काही लोकांचा मृत्यू झालेला आहे याला दोषी तिथलं फक्त सरकार आहे, तिथलं प्रशासन आहे, हे दाखवण्याचं काम काही मीडिया करत आहेत. तर तसं अजिबात नाही आहे. कारण मी स्वतः तिथं अठ्ठावीस तारखेला मी तिथंच होतो आणि अठ्ठावीस तारखेला आम्ही तिथून वापस निघालो. काल आम्ही आमच्या ठिकाणी आलेलो आहोत महाराष्ट्रामध्ये. परंतु ही जी घटना घडली याला दोषी कोण, ही घटना का घडली काय, या संदर्भात या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. मित्रांनो, त्या ठिकाणी प्रयागराज या ठिकाणी जी काही त्रिवेणी संगम आहे, या त्रिवेणी संगमावर बारा वर्षानंतर कुंभमेळा भरत असतो. परंतु महाकुंभ आहे यावेळेस, तर हा जो काही महाकुंभ मेळा भरलेला आहे हा एकशे चौवेचाळीस वर्षानंतर हा योग येत असतो. हा योग फक्त काही कॅलेंडरमुळे येतो का, तर अजिबात नाही. तर हा जो काही योग आलेला आहे हा ग्रह, तारे, नक्षत्र यांचा जो योग असतो त्या योगामध्ये ज्यावेळेस ती स्थिती निर्माण होते, जेव्हा धनु राशी मकर राशीमध्ये सूर्य जातो तेव्हा मकर संक्रांत होते. अगदी त्या पद्धतीनं हा वरती ग्रह ताऱ्यांचा योग आल्यानंतर महाकुंभमेळा हा एकशे चौवेचाळीस वर्षानंतर भरलेला आहे. आणि या महाकुंभमेळ्याच्या वेळेस जी काही मौनी अमावस्याची जी तिथी होती या तिथीला जर आपण तिथं गंगेमध्ये स्नान केलं, जिथं त्रिवेणी संगम आहे, तीन नद्याचा संगम आहे, त्या ठिकाणी जर आम्ही स्नान केलं तर पुण्य प्राप्त होतं, मोक्ष प्राप्त होतो, अशी आध्यात्मिक धारणा आहे. आणि त्याप्रमाणे तिथल्या स्नानासाठी एकोणतीस तारखेला जी काही मौनी अमावस्या होती आणि तिथं त्या स्नानासाठी जे काही साधू संत आलेले आहेत, तिथं आखाडे बांधून राहिलेले आहेत, काही साधूचे मठ आहेत, काय लाखोच्या संख्येने तिथं साधू आलेले आहेत, त्यांचे मठ आहेत, त्याच्यानंतर आखाडे आहेत आणि विशेष म्हणजे संपूर्ण देशातून ही जनता तिथं स्नानासाठी जात आहे. आणि तसं आव्हानसुद्धा आपल्या सरकारनं केलेलं आहे की तिथं व्यवस्था केलेली, तिथं जरी चाळीस कोटी लोक येणार असले तरी तिथं शंभर कोटी लोकांची कशा पद्धतीने व्यवस्था केलेली आहे हे स्वतः आम्ही तिथं पाहिलेलं आहे. मग एवढी व्यवस्था असताना तिथं नेमकी ही घटना का घडली या संदर्भात मी जो काही पाहिलेला माझा अनुभव आहे तो मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. काय झालं मित्रांनो की आपल्याकडे तिथीला खूप महत्त्व आहे. मग ती लग्नाची तिथी असू द्या, जन्माची तिथी असू द्या किंवा वास्तुशांतीची असू द्या, कोणत्याही तिथीला अनन्यसाधारण महत्त्व हे हिंदू धर्मामध्ये आहे. आणि त्या तिथीला म्हणजेच मौनी अमावस्याच्या तिथीला जर तुम्ही गंगेमध्ये जिथं त्रिवेणी संगम आहे तिथं अमृताचे कुंभ पडल्या थेंब पडलेले आहेत आणि kumbhamela भरतो, या ठिकाणी जर स्नान केलं तर अमृत स्नान केल्याप्रमाणे त्याची भावना आहे. आणि म्हणून तिथं लोक त्या स्नानासाठी संपूर्ण देशातून ट्रेननं आसन, प्लेननं आसन, वैयक्तिक वाहनानं आसन तिथे येत होते. तर ही जी लोकांची जी काही गर्दी होत होती ही गर्दी कंट्रोल करण्याचं काम तिथल्या पोलीस प्रशासन खूप चांगल्या पद्धतीनं करत आहे. प्रत्येक एक हजार लोकांमागं जवळपास वीस ते तीस पोलिसाचा फौज फाटा आहे आणि प्रत्येक पोलीस हा येणाऱ्या भाविकांना अत्यंत चांगल्या पद्धतीनं सहकार्य करत आहे, मार्गदर्शन करत आहे. आम्ही स्वतः पाहिलेलं आहे. मग तिथल्या पी एस आयला विचारा तुम्ही, मदत ते सांगू शकतात, पोलिसांना सांगा, आय पीला सांगा, सर्व प्रशासन सहकार्य करीत असताना अशी दुर्घटना का घडलेली आहे? तर ही दुर्घटना घडण्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे जे तिथं काही भाविक भक्त आलेले आहेत ते तिथं भाविक भक्त चाळीस कोटी येणार म्हणून पोलीस प्रशासनाने तिथल्या सरकारने अक्षरशः त्या त्रिवेणी संगमावर जाता यावं म्हणून गंगेवर गंगेवर एकूण तीस पूल निर्माण केलेले आहेत. किती? तीस पूल अशा पद्धतीचे निर्माण केलेले आहेत की तिथून भाविकांना कोणत्याही मार्गातून आलं तर भाविकाला तिथं पोहोचता आलं पाहिजे. हय, कोणत्याही मार्गानं जर त्रिवेणी संगमावर भाविक एक येत असतील तर एकाच रस्त्यामुळं गर्दा होईल, तिथं चेंगराचेंगरी होईल, म्हणून तिथल्या yogi सरकारनं फिफा माऊ नावाचे जे काही पूल आहेत हे तीस प्रकारचे पूल बनवलेले आहेत, जेणेकरून किती लाखोचे लोक आले तरी त्यांना तिथपर्यंत जाता यावं. एक पूल जाण्यासाठी आहे, एक पूल येण्यासाठी आहे, म्हणजे असे खूप चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. परंतु काय झालं की सत्तावीस तारखेपासून जे भाविकांचा लोंढा येत होता, प्रत्येकजण प्लॅनिंग करून होता की मला मौनी अमावस्याला एकोणतीस तारखेला तिथं पवित्र स्नान करायचं आहे, अमृत स्नान करायचं आहे. आणि मग सत्तावीस तारखेला जे भाविक आले ते तिथंच थांबले गेले, ते वापस आले नाही.
कारण तो कुंभमेळा जवळपास दहा हजार एकरमध्ये भरलेला आहे. किती? दहा हजार एकरमध्ये. तिथं वेगवेगळ्या जंगलातील असतील, पहाडीतले असतील साधू आलेले आहेत, काही हट्टयोगी आहेत, काही चमत्कारी आहेत, काही बालयोगी आहेत. असे विविध प्रकारचे तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहिले असतील की तिथं साधू आलेले आहेत. ते साधूंची तपश्चर्या आहे. त्याच्यानंतर जे काही आपले संत लोक आहेत काय यांचेसुद्धा तिथं मठ स्थापन झालेले आहेत. त्या मठामध्ये त्यांचं रामकथा आसन, भगवद्गीता आसन किंवा एकनाथी भागवत आसन ह्या याच्यावर त्यांचे प्रवचनं चालू आहेत, कीर्तनं चालू आहेत आणि त्याच्याबरोबर त्यांचे शिष्य आहेत. म्हणजे दहा हजार एकरमध्ये जो काही कुंभमेळा भरलेला आहे त्या तिथं ऑलरेडी म्हणजे काहीचे सात सात दिवसाचे हे येतं प्रवचन येतं, काहीचे पंधरा दिवसाचे येतं, काहीचे बारा दिवसाचे येतं. अखंड नामस्मरण तिथं चालू आहे आणि त्या आखाड्यामध्ये आपले भाविक पण राहतात, त्या मठामध्ये भाविक राहतात, आश्रमामध्ये भाविक राहतात, शिबिरामध्ये भाविक राहतात. ते भाविक तिथंच असतात. जवळपास पंचवीस ते तीस लाख भाविक ऑलरेडी तिथं बसूनच आहेत ते भाविक. त्याच्यानंतर जे सत्तावीस तारखेपासून महा देशाच्या कानाकोपऱ्यामधून जे काही भाविक येत आहेत ते सुद्धा तिथंच येत आहेत. म्हणजे पंचवीस तीस लाख ते पहिले ऑलरेडी तिथं असलेले, त्याच्यानंतर वाहनाच्या माध्यमातून, ट्रेनच्या माध्यमातून, प्लेनच्या माध्यमातून जे भाविक तिथं येत आहेत ते तिथंच थांबत आहेत. पोलीस प्रशासन त्याला विनंती करत होतं की बाबा रे, तुम्ही जर तुमचं स्नान झालं असेल तर तुम्ही वापस निघा आणि दुसऱ्या येणाऱ्या श्रद्धाळूला तिथं स्नानाची संधी द्या. परंतु आपल्या इकडल्या बऱ्याचशा लोकांची अशी कल्पना आहे की नाही, आम्हाला सत्तावीसला गेले तर ते आंघोळ करून वापस आले नाही तर ते त्रिवेणी संगमावर तिथंच फिरत राहिले किंवा हिंडत राहिले किंवा तिथं कोणीच तपश्चर्या करत बसले. का बसले? तर त्यांना मौनी अमावस्याच्या दिवशी सुद्धा त्यांना डबल स्नान करायचं होतं, कारण तो मुहूर्त होता. म्हणजे सत्तावीसला गेलेले लोक तिथंच थांबले, अठ्ठावीसला गेलेले लोक तिथंच थांबले आणि एकोणतीसला गेलेले लोक तिथंच थांबले. आणि काय झालं की एकोणतीस तारखेला जे तिथं मठ आहेत, जे शिबिरं चाललेत, जे आश्रम आहेत, त्या आश्रमातले भाविकसुद्धा तिथं, आता माझ्यासारखा मी तिथं एका मठामध्ये थांबलो होतो चार दिवस, तर मग मी सुद्धा तिथं जायचा मनानंच आंघोळ करून यायचा. मग मी सुद्धा तिथं काय करायला विचार केला की बाबा आपल्याला सुद्धा त्याच दिवशी जायचं आहे. म्हणजे ऑलरेडी वाहनानं आलेले, सगळं आलेले तिथं लोक आले. प्रशासनानं जाण्यासाठी एक पूल तयार केलेला आहे, येण्यासाठी एक पूल तयार केलेला आहे, परंतु भाविक काय झालं की वापसच येत नव्हते काय. आणि तिथल्या पोलीस प्रशासनाला सरकारनं सक्तीची ऑर्डर दिलेली आहे की बाबा रे, कोणत्याही भाविकांना रागवायचं नाही, मारणं तर खूप दूर झालं. तिथल्या कोणत्याही पोलिसाच्या हातामध्ये तुम्हाला दंडा दिसणार नाही, पिस्तूल दिसणार नाही, कोणतंही शस्त्र दिसणार नाही. फक्त तुम्ही व्यवस्थित त्यांना मार्गदर्शन करा आणि चला चला म्हणून सांगा. परंतु आपले भाविक त्या मुहूर्तासाठी तिथंच थांबले, म्हणजे सत्तावीसचे थांबले, अठ्ठावीसचे थांबले, एकोणतीसचे थांबले, येणारे लोक तिथले लोकांनी एकदम गर्दी झाली. बरं, गर्दी झाली तरी तिथलं प्रशासन ती गर्दी कंट्रोल करण्यासाठी त्यांना प्रशिक्षण दिलेलं आहे.
आणि जोपर्यंत इकडे लोक तिकडे येत नाहीत, समजा एखादी पिक्चरची टाकी आहे, खूप चांगला पिक्चर लागलेला आहे आणि पहिला शो संपल्याशिवाय दुसऱ्या लोकांना आतमध्ये जाता येते का? अजिबात जातात नाही, कारण टाकीचा आकार तर तेवढाच आहे. अगदी त्याचप्रमाणे त्रिवेणी संगम जो काही घाट आहे, काय जो काही तीर्थक्षेत्र आहे, तिथं ऑलरेडी पंचवीस तीस लाख लोक दररोज स्नान करतात. <clears throat> किती? पंचवीस ते तीस लाख. परंतु मुहूर्तामुळं अचानक एक दीड कोटी लोक आले. बरं, ते आले तरी त्यांना जे काही बॅरिकेड लावले होते पोलिसांनी, जाण्यासाठी एक रस्ता आणि येण्यासाठी एक रस्ता, जेणेकरून प्रत्येकाला दर्शन घेऊन, जसं मंदिरातून दर्शन घेतलं की इकडून बाहेर निघायचं, आंघोळ केली की बाहेर निघायचं, अशी पद्धतीची त्यांनी रचना केलेली होती. परंतु लोक त्याप्रमाणे वागत नव्हते. जे लोक आतमध्ये त्रिवेणी संगमावर गेले ते वापसच येत नव्हते. का? तर तिथंच ते आखाड्या पाहत, मठामध्ये पाहत किंवा साधू पाहत ते तिथंच थांबत होते आणि त्याच्यामुळे तिथे गर्दी वाढत गेली. आणि वाढत गेलेली गर्दी हे काय झालं की पोलीस प्रशासन इकडे आल्याशिवाय दुसरे सोडत नव्हते. बॅरिकेड त्यांनी लावले होते, परंतु जनता एवढी काही आपले उतावळे लोक असतात की ते बॅरिकेडवरून कोणी कोणी बघा तुम्ही दर्शनासाठी जे पोल लावलेले असतात, आपण काय करतो, पुढं जाण्यासाठी पुढं जाण्यासाठी उड्या मारून पलीकडे जातो. मग एकानं उडी मारली म्हणून दुसऱ्यानं बॅरिकेडवरून उडी मारली, तिसऱ्यानं बॅरिकेडवरून उडी मारली आणि मग हे चालले म्हणून मग आम्हालाच का थांबून ठेवता म्हणून दुसऱ्यानं लोटालोटी केली. आणि याच्यामुळं काय झालं, तिथं ते जे काही पोलीस प्रशासनानं बॅरिकेड लावले होते ते बॅरिकेड आपल्या श्रद्धाळूंनी भाविकांनी ते काढून टाकले, पाडून टाकले. आणि जे दोन दिवसापासून तिथं लोक थांबलेले होते, मुकामाला होते, रात्री झोपलेले होते, हे लोक एकदमच लोंढा आला यांचा. कारण हे इकडे बी एक दिवसापासून थांबलेले होते बॅरिकेडच्या बाहेर, पोलिसांनी यांना थांबून ठेवलं होतं, यांची सहनशक्ती संपत आली होती काय, आणि यांना पण आंघोळीला जायचं होतं. आणि तिथं जे आतमध्ये थांबले होते ते लोक मुहूर्ताची वाट पाहत ते तिथं झोपलेले होते. मग हे लोक ज्यावेळेस गेले, आता विचार करा, जिथं पंचवीस तीस लाख लोक ऑलरेडी आहेत आणि तिथं जर दीड दोन लाख लोक परत शिरत असतील बॅरिकेड तोडून, तर तिथं थोडीशी गडबड गोंधळ होणारच आहे. आणि या गडबड गोंधळमध्ये जे काही लोक झोपले होते त्या लोकांना उठायला चान्स भेटला नाही, झोपेतून अचानक जागं व्हायला वेळ भेटला नाही आणि त्यांनाही ते घाबरले. आणि अशामध्ये जवळपास काही लोकांचे तिथं मृत्यू झालेले आहेत. तरी मृत्यू झाले असले तरी त्यांना तात्काळ तिथं पन्नास त्या एका सेक्टरमध्ये, ही घटना काय सगळ्या कुंभमेळ्यामध्ये घडलेली नाही, फक्त त्रिवेणी संगमावर जो काही संगम आहे त्याच सेक्टरमध्ये दोन नंबरच्या सेक्टरमध्ये ही घटना घडलेली आहे. परंतु प्रत्येक सेक्टरमध्ये तिथं पोलीस प्रशासनानं अग्निशामक दल आहे, पोलीस ॲम्ब्युलन्स आहेत, सगळी व्यवस्था अर्ध्या घंट्यामध्ये ते कंट्रोल केलं. परंतु मीडियावाल्यांनी आपला टी आर पी वाढवण्यासाठी ह्या अँगलनं त्या अँगलनं त्या अँगलनं करू करू एकच काहीतरी गोष्ट वेगवेगळ्या पद्धतीने विचारून याला बदनाम कसं करण्याचं काम चालू केलं. आता विचार करा, ज्या ठिकाणी पंधरा कोटी लोक कशाला आले होते? स्नानासाठी आले होते. आज पंधरा कोटी लोक म्हणजे माहिती आहे का मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राची लोकसंख्या बारा कोटी आहे आणि तिथं पंधरा कोटी मौनी अमावस्याला आल्यानंतर तिथं थोडीफार प्रमाणात तिथं हे झालेलं आहे काय. परंतु एवढा साधा आपल्या घरी जर लग्न असलं तर आपल्याला कंट्रोल करता येत नाही, नाकी नऊ येतात. तिथं तर पूर्ण देशातून जगातून आलेले लोक होते आणि यांना कंट्रोल करत असताना काही लोकांचा तिथं मृत्यू झाला, परंतु पंधरा कोटी लोकांना तरीही सांभाळता आलेला आहे काय, त्यांनी कंट्रोलमध्ये केलं. आणि आज परत तीस तारखेला व्यवस्थित पद्धती पद्धतशीरपणे ते चालू आहे. तर जी काही तिथं घटना घडली, ही घटना घडण्याचं कारण म्हणजे तिथं पोलीस प्रशासन कुचकामी ठरलं असं अजिबात नाही, तिथलं सरकार कुचकामी ठरलं अजिबात नाही. तर तिथं गेलेले जे भाविक होते त्यांनी जी गडबड केली, तर पोलिसांना लावलेले बॅरिकेड तोडले, ढकलून दिले आणि पोलिसाला न जुमानता ते प्रयागराज त्या संगमाकडे गेले आणि तिथं गेल्यामुळं अचानक गर्दी झाल्यामुळं काही ती चेंगराचेंगरी झाली आणि त्याच्यात काही लोकांचा मृत्यू झालेला आहे. तर त्याच्यामुळं हा संपूर्ण कुंभमेळा बदनाम करण्याचं षडयंत्र काही लोक करत आहेत, हे साफ चुकीचं आहे. तर असं व्हायला नको. काही लोक मुद्दाम चुका काढण्यासाठी तिथे येऊन बसलेले आहेत, काही लोक तिथल्या फक्त चुकाच दाखवण्यासाठी काही चॅनलवाले तयार झालेले आहेत काय. असं न करता तिथं ज्या काही घटना चांगल्या पद्धतीनं घडत आहेत त्यासुद्धा तुम्ही पाहायला पाहिजे. तर अशा पद्धतीनं जी काही श्रद्धाळूच्या झालेली आहे चूक त्याच्यामुळे झालेली. आणि विशेष मित्रांनो, तिथं जे काही लोकांना दुःखद निधन झालेलं आहे खरोखर ते पुण्य आत्माच म्हणावं लागेल. कारण आज आम्ही तिथं प्रयागराजला आमच्या इकडं प्रथा आहे की माणूस मेल्यानंतर त्याचं एक हाड घेऊन त्या गंगेमध्ये टाकलं तर त्याला मोक्षप्राप्ती होते अशी आपली धारणा आहे. परंतु त्या पवित्र ठिकाणावर काही लोकांना मृत्यू आला, खरोखर ते पुण्य आत्माच म्हणावं लागेल काय, कारण तिथं मरण यायला सुद्धा सौभाग्यच लागतं. पंधरा कोटी लोकांमध्ये जर दहा पंधरा लोक मरत असतील तर खरोखर त्यांचं भाग्यच म्हणावं लागेल की तिथं त्यांना मोक्षप्राप्तीसाठी आम्हाला तिथं ते ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी मरण येणं म्हणजे खूप भाग्यवान आहे. विचार करा, आमचे मुस्लिम बांधव ज्यावेळेस मक्का मदिन्याला जातात त्यावेळेस ते स्वतःसोबत कफनसुद्धा घेऊन जातात. का घेऊन जातात की आम्ही ज्या ठिकाणी मक्का मदिन्यामध्ये जातोय तिथं जर आम्हाला मृत्यू आला तर आम्हाला जन्नत मिळेल, आम्हाला मोक्ष मिळेल, ही त्यांची धारणा असते. परंतु त्यांना मरण येत नाही. आपल्या महाकुंभमेळ्यामध्ये पंधरा कोटी लोकांमध्ये जर पंधरा लोकांचा मृत्यू होत असेल तर ही काही मोठी बाब नाही. तिथं पोलीस प्रशासन अयशस्वी झालं हे म्हणणं चुकीचं आहे. कारण पंधरा कोटीमधले जवळपास पावणे पंधरा कोटी लोकांना व्यवस्थितपणे हँडल करतायत ते. तिथं तुम्हाला राहण्याची सोय आहे, जेवणाची सोय आहे, काय आंघोळीची सोय आहे, संडासची सोय आहे, पाण्याची सोय आहे. पोलीस प्रशासन तुम्हाला एका एका मिनिटाला तुम्हाला मदत करायला तयार आहे. त्याच्यामुळं काही लोक आपल्या सनातन धर्माला बदनाम करण्यासाठी याचा मोठा बाऊ करत आहेत, हे साफ चुकीचं आहे. जे झाले त्यांच्याबद्दल आपल्याला दुःख आहेच काय, परंतु तिथं मरण येणंसुद्धा प्रत्येकाच्या नशिबात नसतं.
काय तर असो, जी काही घटना घडली त्याबद्दल दुःख व्यक्त करून येणाऱ्या काळात आम्ही पुन्हा आम्ही पोलीस प्रशासनाला जर सहकार्य केलं तर अशी घटना घडली नसती, हे तेवढंच खरं आहे. तर असो, हर हर महादेव.